Kasmale रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बनवलेली आहे नाचणीची भाकरी. मी रेडीमेडच पीठ आणलेलं होतं पुड्यामधलं. मला काही पीठ आवडलेलं नाही आणि माझ्या मनाला वाटतेल तसे भाकरी काय झालेले नाही आहेत. आणि माझ्या आत्या, आत्या म्हणजे सासू नाही, माझ्या वडिलांची बहीण. माझ्या आत्याजवळ जास्त मी राहिलेले असल्यामुळे आत्या नेहमीच म्हणायची की ज्वारी, गहू आणि बाजरी हे कंपल्सरी आपण रेग्युलर हे पीठ वापरतो, पण नाचणी आणि बाजरी शक्यतो ज्या त्या भागामध्ये कडधान्य खाल्लं जातं. आणि मी काय केलं, पुड्यामधलं पीठ चाळणीने ताटामध्ये चाळून घेतलं. आणि आत्या नेहमीच म्हणायची की पीठ कसं थोडं थोडं पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकून, थोडंसं चिमूटभर मीठसुद्धा टाकलं होतं मी, आणि थोडं थोडं पाणी टाकून छान मळून घ्यायचं. तळहाताच्या हाताने पिठाला चांगलं मळून घ्यायचं आणि घेतल्यानंतरच भाकरी चांगली लागते आणि चवीलासुद्धा चविष्ट लागते आणि भाकरीसुद्धा फुगते, अशी माझी आत्या म्हणायची. आणि पीठ मळताना ताटाला अजिबात पीठ राहिलं नाही पाहिजे, एकदम ताट धुतल्यासारखं राहायला पाहिजे, अशीसुद्धा म्हणायची. बऱ्याच वेळा आत्याकडनं बऱ्याचशा गोष्टी मी शिकल्या होत्या. आत्या म्हणायची, आम्ही पहिलं भरभड्या असायचं एक गवत आहे, त्याच्यासुद्धा आम्ही भरभड्या म्हणायचे त्याला, भाकरी त्याच्यासुद्धा आम्ही खाल्लेल्या आहेत. हायब्रिडसुद्धा होतं, हायब्रिडचीसुद्धा भाकरी खाल्ल्या आहेत. आणि ओला दुष्काळ होता तेव्हा मूग किंवा उडदाच्या उडीदच पिकायचं, तर उडदाच्या उडीद दळून आणि त्याच्यासुद्धा भाकरी बनवायच्या. जास्त ज्वारी वगैरे नसायची, थोडीफार असले तर त्याच्यामध्ये आंबाड्याची जास्त भाजी टाकून त्याच्यामध्ये आंबाड्याच्या भाकरीसुद्धा आम्ही खाल्ल्यात असं म्हणायच्या. पिढीबद्दल लिहिले आपल्याला तेवढं काही आपल्याला माहिती नाही, पण बाजरी, नाचणीचं पीठ आणि हे तर आपल्याला एवढं तरी माहिती आहे ना. तर कर्नाटकमध्ये नाचणीला खूप महत्त्व आहे आणि नाचणीपासून सूप, नाचणी सत्व, थालीपीठ, आप्पे, आंबोळी, धपाटे ह्यामध्ये भरपूर गोष्टीमध्ये नाचणीचा उपयोग केला जातो. नाचणीचे खूप सारे फायदेसुद्धा आहेत, पोटासाठी आरामदायक आहे. नाचणीची मी भाकरी बनवली आणि मला जशी हवी होती तशी बनली नाही, पण मी मीडियम आकारामध्ये भाकरी बनवली. खूप छान लालसर अशी भाकरी दिसत होती आणि मला खरंच भाकरी आवडली. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. बळजबरी अजिबात नाही आहे, तुम्हाला आवडला असेल तरच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कसमाळे रेसिपीला नक्कीच सपोर्ट करा.